आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
रूढी परंपरेनुसार शतक पार करणाऱ्या चिपळूण तालुक्यातील श्री क्षेत्र टेरव येथील हनुमान मंदिरात घटस्थापना आणि विधिवत वीणा पूजन करून वीणा चढवून हरिनाम सप्ताहाचा आनंद सोहळा नुकताच उत्साहाने संपन्न झाला.
भीमाले तुझे चरणाचे गंगा.
वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार मंगलमय काकड आरती, संध्याकाळी हरिपाठ आणि त्यानंतर नामांकित कीर्तनकार हरिभक्त परायण सर्वश्री प्रमोद राणे, सतीश सकपाळ, सतीश सावंत, अरुण पिदनकर, नारायण पवार, संजय साळवी आणि अरुण जाधव महाराज यांच्या श्रवणीय कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. मृदुंग आणि भजनाची लयबद्ध साथ श्री रोशन चव्हाण आणि धरकरी श्री राम साळवी आणि श्री पराग जाधव यांनी दिले. तसेच रात्रोहरी जागर करण्यात आला. सतत 7 दिवस हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हरिनाम सप्ताहाच्या या कार्यक्रमात समस्त ग्रामस्थांनी, भाविकांनी आनंदाने सहभागी होऊन अखंड सेवा अर्पण केली.
भजनाता तिना घेताला घेतला हातात, घेतला हातात, यावे पांडुरंगा माझा या भजनात, यावे पांडुरंगा भजनात. विण्याला हे तार एक, विण्याला हे तार एक, ला हे तार एक, विण्याला हे तार, विण्याला तार दोन तार दोन विणाला तार दोन, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. विना घेतला घेतला तात, विना घेतला घेतला तात.
सप्ताहाची सांगता हरिभक्त पारायण श्री भागवत भारती महाराज आळंदी यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. त्यानंतर हंडी फोडून काला करण्यात आला. हट लावून विधिवत पूजा करून वीणा उतरवण्यात आला. ग्रामस्थ बंधू भगिनींनी दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन ज्ञानोबा माऊली तुकाराम नामाचा गजर करून परिसर मंगलमय केला.
रंगा तुझे गुणी म्हणेला मयाची गणी.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.